उद्या मुंबईमध्ये गोकुळाष्टमी ही धूमधडाक्यात साजरी होणार आहे.
दाखवली त्याबद्दल आपले मनपूर्वक आभार.
मात्र त्याआधी आपण जर पाहिलं तर त्याच्या पूर्वसंध्येला मुंबईतील कुर्ला परिसरामध्ये शिवसेनेने आयोजित केलेल्या या सराव शिबिरामध्ये आपण जर पाहिला तर उत्स्फूर्त असा गोविंदांचा या ठिकाणी सहभाग आपल्याला पाहायला मिळतोय आणि मोठ्या संख्येने गोविंदा पथकं जे आहे ते या चोरंडीला म्हणजे सराव शिबिराला या ठिकाणी उपस्थित असलेली आपल्याला पाहायला मिळतात. दुसरीकडे आपण जर पाहिलं तर या ठिकाणी महिला गोविंदा पथकाकडून जे आहे ती हंडी या ठिकाणी लावण्यात येते आणि आपण जर पाहिलं तर मोठ्या संख्येने या ठिकाणी गर्दी जी आहे ती संपूर्ण गोविंदा पथकांची आपल्याला पाहायला मिळते आणि सुंदर असा मनोरा रचायला महिलांनी सुरुवात केलेली आपल्याला पाहायला मिळते.
कृपया स्टेज रिकामा करावा, कारण साहेबांना या कार्यक्रमाचा आनंद घेऊ द्या. कृपया स्टेज रिकामा करत्यांनी कृपया कार्य करा. आपण उत्कृष्ट असं आपण आयोजन करता.
मानवी मनोरा जो आहे तो उत्कृष्टरित्या या ठिकाणी रचला जातोय आणि आपण जर पाहिलं तर सध्या स्थानिक आमदार mangesh kudalkar हे सुद्धा या ठिकाणी उपस्थित असलेले आपल्याला पाहायला मिळतात आणि मानवी मनोरा रचायला जी आहे ती सुरुवात या ठिकाणी झालेली आपल्याला पाहायला मिळते.
जय महाराष्ट्र व्यायामशाळा यांच्या गोविंदा पथकाचे मनपूर्वक स्वागत. महाराष्ट्र व्यायामशाळा
त्यामुळे नक्कीच आपण जर पाहिलं तर या ठिकाणी मानवी मनोरा जो आहे तो रचला जातो आणि आपण खरं पाहायला गेलं तर महिला ज्या आहेत त्या या ठिकाणी हा मनोरा रचताना पाहायला मिळतात.
गोरखनाथ महिला गोविंदा पथक.
आणि दुसरीकडे जर महत्त्वाचं आपण पाहिलं तर सध्या ज्या योजना सरकारकडून राबवल्या जातात त्या योजना सुद्धा यंदाचा हा मुद्दा जो आहे तो पाहायला मिळतात.
सर्व महिलांनी लाडकी बहीण योजना लाभ घ्या.
त्यामुळे नक्कीच आपण जर पाहिलं तर सध्या या ठिकाणी महिलांकडून जे आहे ती या ठिकाणी सलामी जी आहे ती देण्यात आलेली आहे.
सुंदर अशी उत्कृष्ट अशी महिला गोविंदा पथकाची सलामी. गोरखनाथ महिला गोविंदा पथक.
योजना ज्या आहेत त्या या ठिकाणी देण्यात आलेल्या आपल्याला पाहायला मिळतात आणि स्थानिक आमदार mangesh kudalkar हे सुद्धा या ठिकाणी उपस्थित असलेलं पाहायला मिळतं आणि उत्साह जो आहे तो या गोविंदा पथकामध्ये आपल्याला पाहायला मिळतो.
खुर्ची गोडवे गोविंदा पथक, खुर्ची गोडवे गोविंदा पथक, कृपया सहकार्य करा.
आज चोर हंडीचा उत्साह हा कुर्ल्यामध्ये पाहायला मिळतो. गोकुळाष्टमी आहे आणि त्यानिमित्ताने या ठिकाणी जे आहे ते बाळगोपाळ जे आहे ते या ठिकाणी आलेले आपल्याला पाहायला मिळतात आणि पुरुष असतील किंवा महिला गोविंदा पथक असतील त्यांच्याकडून या ठिकाणी हे उत्साहाचं वातावरण आपल्याला पाहायला मिळतं.
खुर्ची गोडवे गोविंदा पथक, आपण कृपया सलामी द्यायची.
आणि त्याचबरोबर आपण जर पाहिलं तर मोठ्या संख्येने सगळे आहेत. आपल्याबरोबर स्थानिक आमदार आहेत, आपण त्यांच्याशी बातचीत करूया. सर, काय सांगाल, दरवर्षीप्रमाणे यंदाही आयोजन केलेलं आहे चोरंडी म्हणजेच सराव शिबिराचं, यंदा काय वेगळेपणे कशा प्रकारचं आयोजन आहे यंदा?
आज या ठिकाणी कुर्ला पश्चिम परिसरामध्ये तक्यावाडामध्ये दरवर्षीप्रमाणे याही वर्षी या ठिकाणी भव्य दहीकाला उत्सवाचं आयोजन म्हणजे सराव शिबिराचं आयोजन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे.
दहीहंडी सराव शिबिराची जी हंडी इथे बांधलेली आहे ती हंडी फोडण्याचा सन्मान स्थानिक शाखा प्रमुख श्री मनीष चिकणे यांचं न्यू भारत क्रीडा मंडळ या मंडळाला इथे संधी देण्यात आलेली आहे.
आणि आमचे सर्वच या ठिकाणी पदाधिकारी चंदू बनगर, बाळा चिकणे आणि त्या विशाल आदमने, आमच्या महिला सर्व पदाधिकारी या सर्वांनी मोठा सहभाग घेतला. आणि कुर्ल्यातील सगळी नामवंत गोविंदा पथकं सुद्धा या सराव शिबिरामध्ये सहभागी झाली.
न्यू भारत क्रीडा मंडळ, आपले मनपूर्वक स्वागत. आपल्याला हंडी फोडण्याचा मान इथे देण्यात आलेला आहे, त्याची कृपया नोंद घ्या.
यातून आम्ही एकच सर्व मंडळांना सुद्धा सांगतो आहोत की सुरक्षितपणे सावधपणे खेळा. आणि उद्याचा दहीकाला उत्सव आहे, त्याच्यामध्ये तर आपल्या कुर्ला किंवा चुनाभट्टीतून सर्वात जास्ती पथके सर्व मुंबई, ठाणे, Pune, पनवेलपर्यंत जात असतात.
महिलांनी कृपया थांबा, जरा कृपया थांबा.
आणि खरोखर मला या सर्व गोविंदा पथकांचा सुद्धा अभिमान आहे की आज कुर्ल्यामध्ये जवळजवळ माझ्या विधानसभेमध्ये 50 ते 60 पथकं आहेत आणि सर्वच पथकं नावाजलेले, जो 5 थरापासून ते 8 थरापर्यंतची प्रॅक्टिस हे सर्वच पथकं करत असतात.
बुच्ची गोरवे गोविंदा पथक 5 थराची एकदम कडक सलामी.
आणि म्हणून मी उद्याच्या त्यांना दहीकालामध्ये शुभेच्छा देतो.
एक आपण जर पाहिलं तर माजी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचे बॅनर इकडे झळकलेले आहेत. धन्यवाद मुख्यमंत्री साहेब असं महिला पथकाने मुख्यमंत्र्यांचे आभार मानलेले पाहायला मिळाले या ठिकाणी.
या ठिकाणी खरोखर महिलांमध्ये सुद्धा उत्साह एक आहे आणि थेट खात्यामध्ये पैसे जमा झालेले आहेत आणि त्याच्यामुळे संपूर्ण या स्वातंत्र्यानंतरच्या संपूर्ण वर्षांमध्ये आज 78 वर्षामध्ये पहिला प्रथम सरकारतर्फे कुठली तरी योजना झाली, त्याच्यामध्ये पहिला प्रथम महिलांना बँकेत थेट पैसे जमा झाले आणि त्याच्यामुळे महिलांमध्ये एक उत्साहाचं वातावरण आहे.
श्री गणेश क्रीडा मंडळ, जनकल्याण हाऊसिंग सोसायटी, मॅक्टर लेन, श्री गणेश क्रीडा मंडळ, आपण कृपया इथे थर लावायचे आहेत. श्रीकृष्ण क्रीडा मंडळ, आता महिला गोविंदा पथकाची पुन्हा एकदा सलामी होत आहे.
पारंपरिक पद्धतीने यंदा सुद्धा आयोजन करण्यात आलंय. उत्साहाचं वातावरण गोविंदांमध्ये पाहायला मिळतंय.
गोरखनाथ महिला गोविंदा पथकाची पुन्हा एकदा लाडकी बहीण योजनेसाठी सलामी.
निश्चितच माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सर्वच निर्बंध या ठिकाणी उठवलेले सणावरचे आणि त्याच्यामुळे निश्चितपणाने उत्साहाचं वातावरण आहे.
लाडकी बहीण मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेसाठी,
नक्कीच आपण जर पाहिलं तर उत्साहाचं वातावरण हे या ठिकाणी पाहायला मिळतंय आणि ज्या प्रकारे मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना जी आहे ती मुख्यमंत्र्यांनी राबवली आणि त्याच या योजनेचं अभिनंदन करताना या ठिकाणी ही महिला गोविंदा पथक पाहायला मिळते.
मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेसाठी गोरखनाथ महिला गोविंदा पथकाची उत्तुंग अशी सलामी. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना, या योजनेचा सर्व महाराष्ट्रातील बहिणींनी नक्कीच याचा लाभ घ्यायचा आहे.
मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचं आभार जे आहे ते या ठिकाणी या महिला गोविंदा पथकाकडून मानण्यात आलेलं आपल्याला पाहायला मिळालं. त्यामुळे नक्कीच आपण जर पाहिलं तर उत्साहाचं वातावरण आणि माजी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचे आभार जे आहे मुख्यमंत्री ते देखील इथे महिला गोविंदा पथकाकडून मानण्यात आलेलं आपल्याला पाहायला मिळाले.
सन्माननीय कार्यसम्राट आमदार mangesh kudalkar यांच्या माध्यमातून दहीहंडी सराव शिबिर जे यापूर्वी फक्त मुंबई
व्हिडिओ जर्नलिस्ट श्रीकांत करातचा मी धनंजय दळवी, pudhari news, Mumbai.
सारख्या शहरामध्ये होत होतं, परंतु ते आता